नमस्कार. ते तसे का वागतात हे समजून घ्यायला मजा येते. मग आता आज पुन्हा आपण एक अतिशय कॉमन, घराघरात दिसणारी आणि तरीही आपण ज्याच्याकडे फारसं लक्ष देत नाही अशा एका व्यक्तिरेखेच्या तसं वागण्याबद्दल बघणार. आणि ती व्यक्तिरेखा म्हणजे प्रत्येक घरातली गृहिणी, ज्याला आपण होममेकर म्हणतो. आणि तिला स्वतःला विचारलं तर की बाबा तू काय करतेस, तर मी काही नाही करत, मी घरीच असते, असं 90% बायका सांगतात. त्यावेळेला त्यांना सांगावं लागतं काही नाही करत असं म्हणून स्वतःच्या कामाला शून्यामध्ये उतरवू नका, कारण तुमच्या घरी असण्यामुळे तुम्ही घर सांभाळत, म्हणजे तुम्ही घरात असल्यामुळे तुम्ही घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या गरजांकडे लक्ष पुरवत असता, त्यांची काळजी घेत असता. म्हणजे थोडक्यात घरात राहून घराचा बॅकबोन, पाठीचा कणा, आधारस्तंभ हे बनणं हे ती गृहिणी करत. आणि अशी ही गृहिणी ही बहुतेक वेळेला ती वागताना एक अशी गोष्ट करते की तिथे आपल्याला प्रश्न पडतो की ही अशी का वागते. आता ती कुठली गोष्ट हसू येईल तुम्हाला, पण 90% गृहिणींना स्वतःला माहित नसतं की आपल्याला काय आवडतं. त्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या आवडीनिवडीचा विचार करतात. अमक्याला हे आवडतं त्याच्याकरता हे बनवूया, अमक्याला ते आवडतं त्याच्याकरता तसं करूया, वगैरे वगैरे वगैरे. इतकं कशाला, कोणाला कोणचा रंग आवडतो त्याप्रमाणे त्या व्यक्तीच्या महत्वाच्या दिवशी त्याच्या एरियातली सजावट त्या रंगाची असते. इतकी काळजी घेतली जाते. पण स्वतःला काय आवडतं तिला स्वतःलाच माहीत नसतं, कारण तिने तो कधी विचारच केला नसतो. आणि तिच्या दुर्दैवाने तिच्या घरातल्यांच्याही लक्षात आलेलं नसतं की तिला काय आवडतं, कारण ती गृहिणी is treated as a non person many times. Non person म्हणजे काय माहितीये? बऱ्याच वेळेला माहीत नसेल तर सांगते की नॉन पर्सन म्हणून ट्रीट केली गेलेली बरीच माणसं ही बऱ्याचशा महत्वाच्या डिपार्टमेंट्समध्ये इन्फॉर्मर, खबरी म्हणून काम करत असतात असं दिसत. माहीत नसेल तर सांगते. का माहिती? एक साधी गोष्ट घ्या, जेव्हा आपण एखाद्या टॅक्सीत बसून चाललेलो असतो, तो टॅक्सी ड्रायव्हर गाडी चालवत असतो, पाठीमागे आपण बसलेले असतो, आपण बोलत असतो, कधी कधी आपण अत्यंत कॉन्फिडेन्शियल गोष्टी बोलून जातो, पण आपल्याला काहीच पडलेली नसते, कारण तो टॅक्सी ड्रायव्हर आपल्याला ओळखत नसतो, आपण त्याला ओळखत. As simple as that. मग अशा वेळेला या प्रकारच्या वागण्यात, म्हणजे या लोकांच्या वागण्यात, टॅक्सी ड्रायव्हर वगैरे सारखे, आपल्याला काही कळतं का की ते आपलं बोलणं ऐकतात? नाही. पुष्कळ म्हणजे घरातली काम करणारी व्यक्ती, टॅक्सी ड्रायव्हर किंवा कुरिअरवाला, ऑल सच पीपल की जी त्यांच्या असण्या नसण्याने आपल्याला काहीच फरक पडत नाही, अशी ती माणसं. आता अशा माणसांना आपण महत्व देत नाही, पण याचा अर्थ हे महत्व न देणं योग्य आहे का नाही मला माहित नाही, त्याच्याबद्दल मी पुढच्या कुठल्या तरी एपिसोडमध्ये नक्की डिस्कस करणार आहे. पण विशेष म्हणजे अनेकदा आपण आपल्याच घरातली आपली जी मेन गृहिणी असते, या गृहिणीला सुद्धा अशा प्रकारचं नॉन पर्सन अशी ट्रीटमेंट दिली जाते. म्हणजे काय केलं जातं, तिचं असणं नसणं काउंटच केलं. हे चांगलं आहे का वाईट आहे माहित नाही, विचार करायची गरज आहे. पण याच गोष्टीमुळे ती व्यक्ती स्वतःला पण महत्व देईनाशी झाली.
साधी गोष्ट आहे, ज्याला कोणीच महत्व देत नाही ती व्यक्ती स्वतःला कशी बरं महत्व देईल? ओके, हा एक महत्वाचा विषय. आणि म्हणजे घरातली गृहिणी जेव्हा स्वतःच्या आवडीनिवडींकडे लक्ष देत नाही, स्वतःच्या दुखल्या खुपल्याकडेही लक्ष देत नाही. फॉर एक्झाम्पल, एखाद्या वेळेला कोणाला एवढंच काही लागलं ना तर ती जीवाचं रान करते. कशा करता? की समोरच्याला बरं वाटावं. पण तेच पोळ्या करताना किंवा काही पुऱ्या तळताना काही करताना हात भाजला, हाताला चटका बसला आणि कोणी विचारलं अरे केवढं भाजलं, हा ठीक आहे ते होईल बरं, इतकं सहज म्हणून तिने स्वतःच्या दुखल्याचं कापलेलं असतं कधी कधी हाताला, भाजी चिरताना हात कापतो, हा ठीक आहे बरं होईल, that's it. स्वतःच्या लागण्याकडे लक्ष नसतं. ही जी ॲटिट्यूड आहे ही ती व्यक्ती करते कारण तिला तसं घडवलं जातं, बाकीच्यांनी तिच्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे. आणि ती सगळ्यांवर प्रेमाने काय काय करत असते तो तिचा मूळ स्वभाव असतो. हे का सांगितलं तर अशा प्रकाराने ज्या वेळेला एखाद्या घरातल्या होम मेकरला वागणूक मिळते त्यावेळेला मग ती स्वतःकडे लक्ष देत नाही असं का करते ती असं म्हणणं चुकीचं आहे, कारण तिच्याकडे कोणी लक्ष दिलेलं नसतं म्हणून ती स्वतःकडे पण लक्ष न द्यायला शिकलेली असते. ही गोष्ट घरातल्या प्रत्येकाने लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर आता ते तसे का वागतात ह्याच्यामध्ये या एपिसोडमध्ये आपण काय पाहिलं तर होम मेकर स्वतःकडे दुर्लक्ष का करतात. आता त्याच्यानंतर पुढच्या वेळेला आपण नक्कीच बघूया की नॉन पर्सन अशा ॲटिट्यूडमध्ये काही लोक असतात, ते तसे नॉन पर्सन म्हणून राहून तसे का वागतात. ओके, आता याच्यात फक्त जाता जाता मी एकच गोष्ट सांगेन की एकदा बऱ्याच वर्षांपूर्वी कुठेतरी चालले होते, आणखीन ॲज it is सिग्नलला ते तृतीयपंथी मंडळी येतात त्याप्रमाणे एक जण आलं आणि भिकारी कोणी दिसले, कोणी मागणारे दिसले की आपण एखादा कॉईन काढून देतो बऱ्याच वेळेला. तसं द्यायला मी पर्समध्ये हात घालायला लागले तर माझा ड्रायव्हर मला पटकन म्हणाला, मॅम ये लोगों को कभी मत देना. तो काय झालं? तो मालूम है ये कौन होते हैं? तो म्हणजे तृतीयपंथी लोक आहेत ते, आणखी काय? आणि सगळे तृतीयपंथी असतात हे कशावरून? हे त्यांनी मला गाडीची काचा पण खाली करू दिल्या नाहीत. मला म्हणतात तृतीयपंथी असतात कशावरून? मी कन्फ्यूज झाले. म्हणे मॅम आपको मालूम नहीं होगा तो मैं बताता हूँ, 99% इन लोगों में से जो लोग होते हैं वो तडीपार गुंडे होते. तर मला माहित नाही 99% असतात का नाही, पण एक 5-10% असे असूच शकतात. या गोष्टीबद्दल मी पण विचार केला नंतर की शक्य आहे असं होणं, कारण ते लोक कोण आहेत, कसले आहेत, आपण कधी बघत पण नाही त्यांच्या. आणि हीच लोक गुन्हेगारांना आणि पोलिसांना बातम्या पुरवण्याकरता मास्टर. याच्याबद्दल आपण पुढच्या एपिसोडमध्ये डिटेलमध्ये. ओके, सो धन्यवाद आणि बी ट्यून. बाय. सबस्क्राईब नसेल चॅनल केला तर करा बरं का.